Usha's Art Nasik आपल्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज मुलांची पुन्हा एकदा फरमाईश होती की त्यांना पटकन बनणारं क्रिस्पी, क्रंची व खूप सुंदर टेस्ट असणारं टेस्टी टेस्टी असं काहीतरी खायचं होतं जे पटकन बनलं जाईल. तर मग म्हटलं चला मग बटाट्याचा किस बनवूया झटकी पटासा. त्यासाठी मी इथे घरातच असलेले छोट्या साईजमधले असे तीन बटाटे घेतलेले आहेत. मी इथे बटाट्यांची साईज छोटी घेतलेली आहे कारण माझ्याकडे किसणी छोटी आहे म्हणून. सुरुवातीला मी बटाटे मस्त त्यांची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण ते पाण्यामध्ये ठेवूया म्हणजे ते लाल होणार नाही. आपल्याला हे बटाटे छान असे मस्त किसून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर जाड आणि मोठी किसणी असेल तर तुम्ही बटाट्याचा आकार जो आहे तो मोठा करू शकता, मो म्हणजे मोठे बटाटे तुम्ही निवडून घेऊ शकता. अगदी हा बटाट्याचा किस आपण कोणत्याही बटाट्यांनी करू शकतो, त्याला वेगळे स्पेशल असे बटाटे लागतात असं काही नाही. तुम्ही बघू शकता इथे जी माझी किसणी आहे तिचा जो भाग आहे तो बिल खूपच निमुळता आहे, म्हणून मी इथे बटाटे देखील छोट्याच साईजमधले घेतलेले आहे जेणेकरून ते छान मस्त मला किसता येईल छान व किस देखील छान लांब पडेल या पद्धतीने. आणि इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे बटाट्याचा किस मात्र जाड किसणीनेच आपल्याला किसायचा आहे. तुम्ही बघू शकता एका बाजूने बारीक किसणी आहे व एका बाजूने जाड आहे, तर मी जाड किसणीने मस्त हे सर्व बटाटे छान किसून घेणार आहेत. बटाट्याचा किस आपण छान किसून घेतला की तो लगेचच मस्त तीन ते चार वेळा छान स्वच्छ पाण्याने मस्त धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर काय होईल की जो बटाट्याचा किस आहे तो लाल किंवा काळा पडणार नाही आणि छान स्वच्छ पांढरा शुभ्र असा दिसणार आहे. मी इथे तीन ते चार पाण्याने मस्त हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घेणार आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा कमेंट करा, लाईक देखील करा. या पद्धतीने मी तीन ते चार वेळा छान मस्त बटाट्याचा किस धुवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हा इन्स्टंट बटाट्याचा किस किंवा यालाच किंवा चटपटीत बटाट्याचा चिवडा देखील म्हटला जाईल, जो आपण उपवासाला देखील खाऊ शकतो व इतर कोणत्याही वेळी अगदी छोटीशी भूक भागवण्यासाठी देखील खाऊ शकतो. मी आता मस्त एक छान कपडा कॉटनचा छान अंथरून घेतला आहे व त्यावर आपण हा बटाट्याचा जो किस आहे तो छान निंथळून घ्यायचा पाण्यातून आणि नंतर आपण छान पसरवून घ्यायचा आहे. सुटसुटीत मोकळा असा आपल्याला साधारण चार पाच मिनिट छान हा किस एका क कपड्यावर छान पसरवून घ्यायचा आहे. अगदी चार ते पाच मिनिटातच कपडा पाणी शोषून घेतो. तुम्ही बघू शकता व किस अगदी मोकळा फुलफुल फुललेला आहे छान मस्त. एका बाजूला मी गॅसवरती छान तेल असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे व मध्यम गॅस आता मी ठेवलेला आहे. हा बटाट्याचा किस किंवा तळताना तुम्हाला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं व नंतर गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. किस तेलात टाकल्या टाकल्या आपण चमचा किंवा झाऱ्याने तो अजिबात हलवायचा नाही, कारण जी तळण्याची प्रोसेस असते ती छान होत असते, क्रिस्पी होत असतं तळल्यानंतर हे किस. त्यामुळे जर आपण चमचा टाकला तर ती प्रोसेससुद्धा मध्येच खंड पडू शकतो किंवा बटाट्याचा जो किस आहे तो चमच्याला किंवा झाऱ्याला चिकटू देखील शकतो किंवा तुटू देखील शकतो. म्हणून काय करायचं, तेल अगदी शांत झालं, असे बुडबुडे एकदम कमी झाले की त्यानंतरच एखादा काट्याचा चमचा म्हणा किंवा उलथणी किंवा झाऱ्या असेल तुमच्याकडे तर त्याने तुम्ही हा जो किस आहे तो या पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे तेलामध्ये, जेणेकरून सगळ्या बाजूने छान असा मस्त तळला जाईल, क्रिस्पी मस्त छान बनला जाईल. या पद्धतीने तुम्ही बघू, बघू शकता तेल जो किस आहे त्याचा रंग देखील खरपूस असा छान तयार झालेला आहे. आणि जेव्हा आपण चमच्याने हा किस फिरवतो किंवा झाऱ्याने आपण फिरवलं जाईल ना तेव्हा त्याचवेळी आपल्याला जाणवतं की जो किस आहे तो छान तळला गेलेला आहे. क्रिस्पी असं एक कडक नैसपणा त्यात हा क्रिस्पीपणा आपल्या चमच्याला जाणवत असतो, तो आपल्याला समजून येतो. त्याचवेळी अगदी आपण हा किस एका झाऱ्याने मस्त बाजूला काढून घ्यायचा. बाजूला काढल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये हा किस जो आहे तो ठेवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी सहज तुकडा पडला जातो, याचा अर्थ आपला किस जो आहे बटाट्याचा छान असा तळला गेलेला आहे. याच पद्धतीने मी उरलेला जो बटाट्याचा किस आहे ना तो देखील छान असाच पद्धतीने तळून घेणार आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की लगेच जेव्हा किस तेलात टाकतो ना तर लगेच चमचा किंवा झाऱ्या घालायचा नाही. अगदी तेलाचे बुडबुडे कमी झाले की त्यानंतरच आपण चमच्याने किंवा झाऱ्याने बटाट्याचा जो किस आहे तो छान परतवून घेण्यासाठी किंवा छान तळण्यासाठी फिरवून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी सर्व बटाट्याचा किस मस्त तळून घेणार आहे. यामध्ये आपण काजू देखील तळून टाकू शकतो, शेंगदाणे देखील तळून टाकू शकतो, मिरच्यांचे तुकडे देखील तळून टाकू शकतो. इन्स्टंट बटाट्याचा हा मसाला चिवडा चटपटीत लागतो अगदी, त्यासाठी आपण एक मसाला देखील बनवणार आहोत. या पद्धतीने तुम्ही बघू शकता अगदी आपण एक बॅच तळण्यासाठी साधारण दोन अडीच किंवा तीन मिनिट आपल्याला लागू शकतात आणि प अगदी दहा मिनिटातच आपण मस्त हा बटाट्याचा मसाला चिवडा आपण खाऊ शकतो. याची चटपटीत टेस्ट बनवण्यासाठी आपल्याला जो मसाला बनवायचा आहे त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आपण तो मसाला देखील अगदी पटकन बनवणार आहोत. सगळेच जण आवडीने खातील, दात नसणारे देखील कुरुम कुरुम चावून खातील, इतका सुंदर हा मसाला बटाट्याचा जो चिवडा तयार होतो किंवा बटाट्याचा किस जो तयार होतो तो खरंच खूप सुंदर लागतो. अगदी बाजारात जसा मिळतो ना तसाच आपण हा बनवू शकतो. या पद्धतीने सर्व बटाट्याचा किस तळून झाल्यानंतर मी अगदी थोडेसे मूठभर शेंगदाणे देखील तळून घेणार आहेत. मस्त खरपूस असे शेंगदाणे जळणार नाही याची आपण काळजी देखील घेणार आहोत. यामध्ये मी काजू वगैरे दुसरं काहीही टाकणार नाही, कारण मुलांना एकदमच घाईमध्ये द्यायचं होतं मला खायला मुलांना, त्यामुळे मी इथे काजू वगैरे दुसरं काहीही टाकलेलं नाही. तर मस्त शेंगदाणे आणि किस छान तळून झाला. आता एकत्र करून घेऊया व बाजूला ठेवून देऊया ही प्लेट. आणि आता एका वाटीमध्ये आपल्याला याचा जो मसाला तयार करून घ्यायचा आहे तो तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक रिकामी वाटी घेतली आहे. वाटीमध्ये आपल्याला एक चमचा पिठी साखर घ्यायची आहे, जास्त घ्यायची नाही आपल्याला, कारण मी इथे थोडा चिवडा बनवला आहे तर एवढ्यासाठी एक चमचा पिठी साखर इतकी पुरेशी आहे. मिठाचं प्रमाण आपल्याला मात्र अर्धा चमचाच्याही कमी ठेवायचं आहे, कारण जर गोड जर चिवडा झाला तर मुलं खातील, परंतु जर खारट झाला तर तो आपण देखील खाऊ शकत नाही.
त्यामुळे वेस्ट जायचं नाही, म्हणजे हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की खारट होणार नाही याची काळजी घेऊन मीठ अगदी थोडंसं टाकायचं. मी इथे अर्धा चमचालाही थोडंसं कमी मीठ टाकलेलं आहे व एक चमचा पिठी साखर घेतलेली आहे. हे दोन्ही मिश्रण एकत्र करून घ्यायचे आणि आपल्या ह्या तळलेल्या शेंगदाण्यावर किंवा बटाट्याच्या किसवरती अशा या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि मस्त प्लेटने हे दोन्हीही पदार्थ एकत्र करून घ्यायचे आहे. याने काय होईल माहिती आहे का, आपण जर वरतून नुसतं मीठ टाकलं असतं ना तर ते मीठ एकतर खूप जास्त पडलं गेलं असतं एखाद्या ठिकाणी, सगळ्या बाजूने सर्वत्र सारखंच असं लागलंच नसतं किंवा तळाला देखील जाऊन बसलं असतं. म्हणून आपण काय केलं आहे, पिठी साखर आणि मीठ एकत्र केल्यामुळे पिठी साखर सर्व बाजूने चिकटली जाते कोणत्याही पदार्थाला व त्यात मीठ मिक्स केल्यामुळे मीठ देखील चिकटलं जाणार आहे. म्हणजेच काय तर जे चटपटीतपणा जो आहे गोड खारट असा तो आपल्या या मसाला बटाट्याच्या चिवड्यासाठी लागणार आहे. आपली रेसिपी तयार आहे. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता खूप जास्त कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेला आहे. अगदी पाच ते दहा मिनिटात आपली ही रेसिपी तयार होते. एकदा घरी बनवून बघा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद व असाच सपोर्ट तुमचा मला माझ्या चॅनलवर असू द्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मात्र धन्यवाद.